Last day of 2024. Indeed, this was a very successful year also as far as the history of Gautam Public School is concerned. Tomorrow we are going to enter into 2025 new year. All of us today will just keep on thinking whole day about the whole year 2024, the mistakes which we have done, the weaknesses where we have failed. And today is the day only to think about the weaknesses. मी कुठं कमी पडलो असेल या वर्षामध्ये? मी अभ्यासात कमी पडलो का? खेळामध्ये कमी पडलो का? माझ्याकडून कुणाला काही त्रास मुद्दामून देण्यात आला का? या सगळ्या गोष्टींचा आपण सर्वांनी बारकाईने जर विचार केला तर 2025 मध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी फार सोपं जाईल. आणि त्याच्यासाठी एक प्रकारची वैचारिकता माणसामध्ये असणं फार गरजेचं आहे. आपण विचार करत नाही, झालेल्या गोष्टींचा विचार करत नाही आणि ज्या काही आपल्याकडून चुका झालेल्या आहेत किंवा जे ज्या ठिकाणी काही ठिकाणी आपला जो पराभव झालेला आहे, त्या गोष्टी आपण निग्लेक्ट करतो आणि त्याबद्दल आपल्याला कोणी सांगायला गेलं तर मुद्दामून आपण त्याला इंटरप्ट सुद्धा करतो, टाळतो. परंतु आपल्या झालेल्या चुकावर, आपल्या झालेल्या पराभवावर आपण जर विचार केला, कुणाचं ऐकून घेतलं तर त्याला आपल्याला पुढच्या काळामध्ये त्याच्यावर मात करणं फार सोपं असतं. हे विद्यार्थी दशेतच आपण शिकलं पाहिजे आणि हा गुण माणसामध्ये सहजासहजी येऊ शकत नाही. हा गुण माणसामध्ये येण्यासाठी he has to listen more than he speak. त्याला खूप ऐकण्याची कला त्याला आत्मसात केली पाहिजे. बोलण्यापेक्षा त्याने समोरच्याचं ऐकणं फार ऐकून फार घेतलं पाहिजे. पण आपण उलट करतो. आपल्याला कुणाचं बोलणं चालत नाही. आपल्याला कुणी चांगलं बोललं तरच ते आपल्याला आवडतं आणि आपल्याला कुणी इतर गोष्टी सांगायला लागला किंवा आपल्याबद्दल चुकीचं सांगायला आपण त्याला इंटरप्ट करतो. नाही, मी असं नाहीच आहे, माझ्या तर असं होऊ शकत नाही. नाही, because या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला फार सुधारतात, आयुष्य आपलं घडवतात. म्हणून my dear boys, today I am telling you on behalf of the management and on behalf of everybody, yeah, you are the students, we are the teachers. Even we are lacking in some At some conditions, in some conditions, because you don't have that capacity to listen. आणि आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना एकच शिकायचंय का मला ह्या वर्षामध्ये जास्त ऐकायचंय, ते माझ्या विरोधात का असेना, पण ते ऐकून जर माझ्यामध्ये सुधारणा होत असेल तर मी त्याच्यावर नक्की विचार करेन. आणि ही जी कला ज्या लोक मुलांमध्ये, ज्या आमच्यामध्ये ज्या ही रुजवली जाईल आणि ही गोष्ट रुजवण्यासाठी स्वतःला स्वतःचा अभ्यास करावा लागतो, स्वतःला स्वतःचा विचार करावा लागतो, सांगण्याची कोणाची गरज नाही. Let me tell you, today is the last day, and in the next year when we will enter tomorrow, we will have this type of thought. Let's experience at least for 1 year that I will listen more than I speak. And I tell you, you will make lot of changes in yourself. You will make lot of changes in your family and in yourself. तुमच्या अभ्यासात, तुमच्या अनेक याच्यामध्ये खूप बदल होतील. तुमच्यामधला जो वातावरण आहे मारामारीचं, चिडाचिडीचं, ते सुद्धा फार कमी होऊन जाईल. This is all for today. I am very thankful to all of you that this 2024 was enjoyable from all aspects, and especially extracurricular activities as which we have performed throughout the year, they were extraordinary. I hope same will be continued in the future. And as far as your behavior and discipline is concerned, it is outstanding. I am thankful to all of you that in this year, whatever instructions were passed to you, they were all followed. And in 2025 also, we'll welcome it with warm feelings and we'll see that in 24 also, I will have a peaceful stay in this गौतम पब्लिक स्कूल. Thank you and have a nice day.
असंच आपला आहे ना, त्यांना काढायचे. बाबाला एक बरं, मुलगा गेला मी कोणामुळं?
कशी?
तू कल शेट्टी कोण आहे? ये नाम का है? वो बहुत सर्व बाहर से लोग लाते बोले तो आपके एरिया के जाते.
खुल गया, खुल खुल.
शाबाश.
बाबा.
पिवळ्याला काय कोणी हात लाविना म्हणलं, पिवळ्याला काय कोणी हात लाविना हो.
चांगलं तो आवडत राहत.
काय व्यापार करा.
मला आमचा माणूस आहे ना.
रमपम आहे रे.
मग
रमपम.
सगळेच घ्या सर, सगळेच कलर घ्या, मी
बाबर का आमचं घ्या फक्त आम्हाला सगळे.
असंच ऑरेंज पुढं ठेवा.
तुम्हाला मी आज चॅलेंज देऊन सांगतो, ग्रीन पहिले येणार. कामच करतो नाही झालं, तुम्ही उलटा.
नाही नाही.
आम्ही ठरवूनच आहे. नाही काय झालं तर मागं पुढे तर करणारच आहे आम्ही.
नाही, पण ब्ल्यू कमबॅक करू शकतो. ते एकंदरीत त्यांच्या पॅटर्न याच्यावरून दिसतंय.
नाही, आम्ही प्रयत्न तर करतोय बघा, काही रिझल्ट काय असो, पण आम्ही प्रयत्न
काय काम
अरे नाही, 100% सर प्रयत्न केले.
100% देणार.
पूरी कायनात जुट जाती तसे कुछ काय शद्दत से.
जुड़ जाती है.
जरा लोकेशन चांगलं.
हो, अरे बापरे, हा असं आहे होय.
संख्या पटापटा ते नाही दोन.
आमची.
तो भुसतच राहतो. हे लई ते होतं ना, आपण कोल्ड वॉर चालू राहतो ना यांचा.
हा, शीतयुद्ध.
आणि भुजबळला आणि भुसरी तर भुजबळला.
नाव भुजबळ सरांचं.
फोटो काय?